डाएटमुळे साखर स्किप केले तरी सुद्धा गोड खायची इच्छा झाली तर टेन्शन नाही, ही रेसिपी नक्की ट्राय करा. हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Flavorful Life with Sonakshi. आज बनवणार आहोत आपण ड्राय फ्रूट स्वीट, जी आहे without condense milk, without milk powder आणि विदाउट साखर, जी तुमच्या परिवाराला देईल एक गिल्ट फ्री ट्रीट. तर नक्की ही हेल्थ बेनिफिट वाली स्वीट नक्की घरी ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी फ्लेवरफुल लाईफ विथ सोनाक्षीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर सर्वप्रथम आपल्याला एका भांड्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये ऍड करूयात पिस्ता, बदामाचे तुकडे, काजू. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रुट्स यामध्ये यूज करू शकतात. आता हे सर्व आपल्याला 2 ते 3 मिनिटं हलकं हलकं फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे करताना आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती स्लो ठेवायची आहे. ड्रायफ्रुट्स फ्राय केल्यामुळे ह्याला स्वीटला एक मस्त क्रिस्पीनेस येतो. तर ड्रायफ्रुट्स फ्राय झाल्यानंतर आपल्याला हे साईडला काढून ठेवायचे आहेत. आता आपण यामध्ये ऍड करूयात खजूर, ज्याच्या मी बिया काढल्या होत्या आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केले होते. मित्रांनो, खजूर आपल्या शरीरात ऊर्जा वाढवायला खूप फायदेशीर ठरतो. खजुरामुळे पचन सुधारायला मदत होते, त्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. खजुरामध्ये नैसर्गिक गोडवा असतो, त्यामुळे मिठाई बनवताना साखर किंवा कंडेन्स मिल्क वापरायची गरज भासत नाही. तर आपल्याला अशा प्रकारे हे जे खजूर आहे ते स्मॅश करून घ्यायचं आहे आणि आता या स्टेजला आपण यामध्ये ऍड करणार आहोत ड्रायफ्रुट्स जे आपण आधी फ्राय केले होते. आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये मी ऍड केला आहे वेलची पावडर. तुम्ही हवं तर तुम्ही जायफळ पावडर किंवा दुसरा कुठचा एसेन्स सुद्धा यूज करू शकता. मित्रांनो, सुक्या मेव्याचे सेवन केल्यामुळे स्मरणशक्ती सुधारते, हाडं व स्नायू मजबूत होतात, हृदयाचे आरोग्य सुधारायला खूप मदत होते आणि प्रतिकारशक्ती सुद्धा वाढते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. याला तुम्ही हवा तो शेप, हवा तो आकार देऊ शकतात. मी याला खसखसमध्ये कोट केलं होतं आणि आमच्या घरातल्या छोट्या शेफला हे टेस्टिंगसाठी दिलं होतं, तर त्याला तर ही रेसिपी खूप आवडली. तर नक्की घरी ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा flavorful life with Sonakshi.